नमस्कार. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या दोन वर्षांनी म्हणजे सोळाशे शहात्तरमध्ये त्यांनी एक खूप मोठी मोहीम हाती घेतली, दक्षिणेकडची मोहीम.
अगदी. त्यावेळी दक्षिणेतलं राजकारण पण खूप तापलेलं होतं. आदिलशाही, कुतुबशाही आणि मुघल सगळेच आपापला प्रभाव वाढवायला बघत होते.
बरोबर. आणि स्वराज्याच्या सीमा विस्तारणं, त्या सुरक्षित करणं हे गरजेचं झालं होतं. तर आज आपण याच दक्षिण मोहिमेबद्दल सविस्तर बोलणार आहोत.
हो, आपल्याकडे जी काही ऐतिहासिक साधनं आहेत, अभ्यास आहेत, त्याच्या आधारे आपण या मोहिमेमागची रणनीती काय होती, महाराजांची दूरदृष्टी कशी होती, हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे फक्त लढायांचा तपशील नाही.
तर मग अ, सुरुवात कशी झाली? म्हणजे ऐकलंय की सैन्य खूप मोठं होतं, सुमारे तीस हजार.
हो, तीस हजार घोडदळ आणि चाळीस हजार पायदळ असं काही ठिकाणी उल्लेख आहे. पण आकडा मोठा होताही नक्की. आणि रस्ता तर खूपच कठीण होता. मोठ्या नद्या, घनदाट जंगल आणि वाटेत शत्रूंचा धोका तर होताच.
हम्म, एवढ्या मोठ्या फौजेला घेऊन जाणं हेच एक मोठं आव्हान असणार.
नक्कीच. पण महाराजांनी त्यांच्या खास गनिमी काव्याच्या शैलीचा वापर केला. म्हणजे काय, तर शत्रूला बेसावध ठेवून वेगानं हालचाल करून ठाणे जिंकणं. वेल्लूर, अंबर, वंदिवाश अशी एकामागोमाग एक महत्वाची ठिकाणं त्यांनी ताब्यात घेतली.
अच्छा, पण ही फक्त लष्करी कारवाई होती की यात काही राजकारण पण होतं?
अं, नाही नाही, हे फक्त लष्करी यश नव्हतं. महाराज उत्तम मुत्सद्दी होते. त्यांनी काय केलं तर दक्षिणेतल्या स्थानिक सत्ताधीशांशी संपर्क साधला. जसं की तंजावूरचे व्यंकोजी राजे, जे त्यांचे सावत्र भाऊच होते, त्यांच्याशी बोलणी केली. इतर नायकांशी मैत्रीचे संबंध जोडले.
म्हणजे शत्रूंना एकटं पाडण्याचा प्रयत्न.
अगदी. शत्रूंमध्ये फूट पाडायची आणि त्याच वेळी एक संदेश द्यायचा की मराठा शक्ती आता फक्त दख्खनपुरती नाही, तर सुदूर दक्षिणेपर्यंत पोचली आहे. हा एक प्रकारे मानसिक दबाव पण होता.
या मोहिमेतला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे गिंजी किल्ला जिंकणं असं म्हणतात. तो किल्ला तर अजिंक्य समजला जायचा ना?
हो, खरे. गिंजीचा किल्ला म्हणजे दक्षिण भारतातला एक अतिशय मजबूत बुलंद किल्ला. तीन डोंगर आणि भक्कम तटबंदी. त्याला जिंकणं सोपं नव्हतंच.
मग तो कसा जिंकला? फक्त आठ दिवसात म्हणतात?
याबद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत. काही जण म्हणतात की वेढा व्यवस्थित घालून युद्धनीतीने जिंकला. काही म्हणतात की किल्ल्यात फितुरी झाली असावी. पण मुख्य म्हणजे महाराजांचं नेतृत्व, सैन्याची जिद्द आणि अचूक वेळ साधणं या सगळ्यामुळे हे शक्य झालं.
हम्म आणि या विजयाचा परिणाम काय झाला?
परिणाम जबरदस्त होता. म्हणजे अक्षरशः बातमी वाऱ्यासारखी पसरली की सिंह आला आहे. एक दरारा निर्माण झाला. तिथल्या स्थानिक लोकांना पण वाटायला लागलं की हा राजा आपला त्राता ठरू शकतो. म्हणजे एक विश्वास जिंकला गेला.
बरोबर. म्हणजे फक्त भूभाग नाही, तर लोकांची मनं जिंकण्यावर पण भर होता.
आणि साम्राज्याचा विस्तार किती झाला या मोहिमेमुळे?
म्हणजे दक्षिणेकडे जाणारे जे पाच मुख्य व्यापारी मार्ग होते, त्यावर मराठ्यांचं नियंत्रण आलं.
अच्छा, म्हणजे आर्थिक आणि सामरिकदृष्ट्या हे खूप महत्वाचं ठरलं असणार.
नक्कीच. ही फक्त तात्पुरती लूट नव्हती. भविष्यातल्या मराठा साम्राज्याची ती एक प्रकारे पायाभरणी होती. दक्षिणेत एक मजबूत ठाणं निर्माण करण्याचा हा प्रयत्न होता.
पण मग जिंकलेल्या प्रदेशाचं काय? म्हणजे नुसती सत्ता स्थापन केली की राज्यकारभाराकडे पण लक्ष दिलं?
हाच तर महाराजांचा मोठेपण आहे. त्यांची दूरदृष्टी इथे दिसते. त्यांनी जिंकलेल्या प्रदेशात फक्त आपलं वर्चस्व नाही निर्माण केलं, तर तिथे लगेच प्रशासनाची एक व्यवस्था उभी केली.
लगेच म्हणजे कसं?
इथे विश्वासू आणि कार्यक्षम अधिकारी नेमले. त्यात काही स्थानिक लोकांचा पण समावेश होता. लोकांच्या ज्या काही श्रद्धा होत्या, परंपरा होत्या, त्यांचा आदर राखला गेला. रयतेला त्रास होणार नाही, व्यापार नीट चालेल याची काळजी घेतली गेली. हे फक्त युद्ध जिंकणं नव्हतं, तर सुराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न होता.
क्या बात है! म्हणजे लढाई संपल्यावर लगेच राज्यकारभाराची चिंता. यातनं त्यांची स्वराज्याची संकल्पना किती खोलवर रुजलेली होती हे दिसतंय.
अगदी. म्हणूनच शिवाजी महाराजांची ही दक्षिण मोहीम म्हणजे केवळ एक लष्करी विजय नाही, तर ते त्यांच्या नेतृत्वाचं, मुत्सद्देगिरीचं आणि प्रशासकीय कौशल्याचे एक उत्तम उदाहरण आहे.
थोडक्यात, या मोहिमेने मराठा साम्राज्याचा विस्तार तर केलाच, पण महाराजांचं नेतृत्वगुण आणि त्यांची प्रशासकीय दृष्टी पुन्हा एकदा सिद्ध केली.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. जिंकलेल्या प्रदेशात इतक्या तातडीने ही प्रशासकीय व्यवस्था उभी करण्यामागे महाराजांचा नेमका काय विचार असेल? म्हणजे फक्त राज्य चालवायचं म्हणून की एका स्थिर, सुरक्षित, न्याय देणाऱ्या स्वराज्याची त्यांची जी कल्पना होती, त्याचाच हा एक अविभाज्य भाग होता? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.